नमस्कार, मी मैना कुलकर्णी. पुढल्या आठवड्यात गुढीपाडवा आहे म्हटल्यावरती पुणेकर याच्या तयारीसाठी सज्ज झालेले आहेत. गुढीपासून ते मिठायांपर्यंत पुण्याची संपूर्ण बाजारपेठ सज्ज झालेली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची व परिसराची स्वच्छता करतात. हल्ली वाड्यांची संस्कृती संपुष्टात येत आहे, त्यामुळे प्लास्टिकच्या गुढ्या बाजारात आल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊयात याबाबत तुळशीबागेतल्या दुकानदारांच्या प्रतिक्रिया.
आता हा रेडीमेड गुढी काय, आता वाडा संस्कृती बंद झाली, फ्लॅट संस्कृती आली, तर बऱ्याचदा लोकांना बाल्कनी नसल्यामुळं मग हे सांकेतिक गुढी उभारण्याचं काम करतात लोक. टीव्हीवर, घरी टीपॉयवर ठेवायला हे बारीक बारीकी गुढी चालतात जास्त करून.
कॅमेरामॅन भूषण पाटील सोबत मैना कुलकर्णी, पाहत रहा Life Pune.